Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. गरजू महिलांना उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घ्यावा, भाजयुमोचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विवेक बोढे यांचे आवाहन. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी उज्ज्वला गॅस योजना टू पॉईंट झिरो सुरू करण्यात आली आहे. घुग्घुस परिसरातील गरजू महिलांनी उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत मिळणाऱ्या मोफत गॅस सिलेंडरचा लाभ घ्यावा, असे आवाहन भाजपा जिल्हाध्यक्ष देवराव भोंगळे यांच्या सूचनेनुसार भाजयुमोचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विवेक बोढे यांनी केले आहे. घुग्घुस येथील माननीय आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार सेवा केंद्रातर्फे एकशे चौसष्ट गरजू लाभार्थी महिलांचे मोफत ऑनलाईन अर्ज भरून देण्यात आले आहे व लाभार्थी महिलांना मोफत अर्ज भरून देणे सुरू आहे. संशोधनात आढळून आले आहे की दहा सिगारेट पाकीट पिल्याच्या धुराइतका घातक धूर महिलांना सहन करावा लागतो. या योजनेतून त्यांना धुराच्या त्रासापासून मुक्ती मिळणार आहे. महिलांनी जागरूकता पाळून अर्ज करणे आवश्यक आहे. घुग्घुस येथील आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार सेवा केंद्राच्या माध्यमातून मोफत अर्ज भरून देण्यात येत आहे. मागील योजना उज्ज्वला वन पॉईंट झिरोमध्ये तीनशे पन्नासच्या वर गरीब लाभार्थ्यांना गॅस जोडणीचा लाभ सुधीर भाऊ मुनगंटीवार सेवा केंद्रातर्फे मिळवून देण्यात आला, हे विशेष. यावेळी भाजपा नेते अजय आमटे, प्रवीण सोदारी, बबलू सातपुते, सुनंदा लिहितकर तथा असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला टू पॉईंट झिरो ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत गरीब कुटुंबांना गॅसचे कनेक्शन मोफत मिळत आहे. ही अतिशय महत्त्वाची योजना आहे. प्रत्येक गोरगरीब जनतेने लाभ घ्यावा अशी ही योजना आहे. आमच्या माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्रातर्फे जिल्ह्यात सर्वात जास्त उज्ज्वला योजनेचे फॉर्म इंडियन गॅस घुग्घुस येथे भरण्यात आलेले आहे. माझी सर्व गरीब बहिणींना विनंती आहे की त्यांनी सुद्धा.